लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
जे पहिले उमेदवार आंबेडकर नगर यातून ऐश्वर्या सुरेश कांबळे आणि दुसरे उमेदवार सुवर्णा प्रकाश गायकवाड यांना आम्ही प्रभाग अकरामधून एस सी महिला असल्यामुळं आम्ही ह्या दोन महिलांचे अर्ज आज भरून आलो आहोत. आम्हाला तेथे जर शिवसेना सुहास भैया आणि भाजप वैभवदादा यांच्याकडनं जर आम्हाला उमेदवारी मिळाली तर खूप आनंद होईल आम्हाला. एवढंच या तुमच्या माध्यमातून मी त्यांना आज सांगितलं. यांनी आम्हाला तुम्ही अर्ज भरा, आपण काहीतरी मार्ग काढू असं आश्वासन दिल्यामुळं बघूया आम्हाला कोण ए बी फॉर्म देते ते.